संयुक्त महाराष्ट्रासाठी ज्या ज्या मराठी भाषिकांनी आपला हुतात्म्य पथेरलं त्या हुतात्म्याचं स्मरण व्हावं म्हणून सतरा जानेवारी रोजी संपूर्ण सीमा भागासह कोल्हापूरमध्ये हुतात्म्याला अभिवादन करण्याचा कार्यक्रम का आयोजित करण्यात येतो यामध्ये हा हुतात्मा दिन सात सतरा जानेवारी एकोणीशे छप्पन ला जे संयुक्त महाराष्ट्र नरेंद्र सिंग फुकलं त्यातला पहिला जो हुतात्मा झाला तो बेळगाव मध्ये झाला त्यानंतर त्या, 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 त्या दिवशी निपाणीलाही झाला आणि त्यानंतर कोल्हापूरला सुद्धा एक हुतात्मा झालेला होता याचं स्मरण व्हावं म्हणून संपूर्ण सीमावासीय संपूर्ण सीमा भागामध्ये हुतात्मा दिन आयोजित केला जातो गेले अनेक वर्ष अखिल भारतीय मानव महासंघ कोल्हापुरातील विविध समाज आणि पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आम्ही हुतात्मा दिन बिंदू चौकात आयोजित करतो यावर्षी बेळगाववरून महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष मनोहर केनेकर त्याचबरोबर माजी महापौर माळोजी आष्टेकर खजिनदार प्रकाश मरगाळे यासह महाराष्ट्र एक समितीचे पदाधिकारी उपस्थित आहे त्याचबरोबर कोल्हापूर शहरातील सर्व समाजाचे घटक यामध्ये सभळे होते आणि यावेळी असं ठरलं गेलं जो लढा महाराष्ट्राच्या भूमीत सीमावासियांच्या पाठिंबाला होणार आहे त्यामध्ये कोल्हापूरकर आग्रे